Ganpati बाप्पाच्या आगमनाची तयारी आता सुरू झालेली आहे. येत्या 27 ऑगस्टला गणेश उत्सव साजरा होणार असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बाप्पाच्या स्वागताची लगबग उत्साह सुरू आहे. गणेश उत्सव हा सण आपल्या देशात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. आपल्या लाडक्या बाप्पाला आपण बुद्धिदाता, विघ्नहर्ता, विनायका, गजानन, वक्रतुंड अशी अनेक नावं देतो. आपल्या देशात मूर्तिकारांचे कामही खूप जोराने सुरू आहे. प्रत्येक मूर्तिकार दिवस रात्र मेहनत करून मूर्तींना सुंदर आकार देत आहे आणि त्यांना आकर्षण रंगाने सजवत आहे. आता काही दिवसांनीच बाप्पा आपल्या घरामध्ये आणि सार्वजनिक मंडपामध्ये विराजमान होणार आहे. प्रत्येक गणेश भक्त बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहत आहे. तयारी आता अंतिम टप्प्यात आली असून आपल्या लाडक्या बाप्पाच्या मूर्तींना सुंदर आकार घेऊन आणि रंगवून तयार आहेत. आता फक्त सर्वांना बाप्पाच्या आगमनाची वाट पाहत आहेत. या तयारीचा आढावा आमचे प्रतिनिधी गौरव गागडे यांनी घेतलेला आहे.
नमस्कार. तर आज आपण इथं बोईसकर गणपती कारखान्याच्या इथं आलो आहोत. आपण पाहू शकतो की इथं गणपतीचं काम किती चांगल्या पद्धतीने सुरू आहे आणि आपला गणेश उत्सव आता काही अवघ्या दिवसांवर आलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या खूप कोपऱ्यात गणपतीचे तयारी खूप चांगल्या पद्धतीने सुरू आहे. तर हे जे इथले मूर्तिकार आहेत ते किती चांगल्या पद्धतीने त्या मूर्तींना आकार देत आहेत, त्यांना डिझायनिंग करत आहेत, त्यांची कलरिंग करत आहेत, ते आपण ते सगळं पाहू शकतो. तर आता गणेश उत्सव जवळ आलेला आहे. गणपतीचं काम सध्या कशा प्रकारे सुरू आहे?
एकदम जोरात चालू आहे सगळं रंगकाम, बाकीची सगळी शेवटची कामं असतात ती जोरात चालू आहे. आता दिवसच किती राहिले? 24 दिवसात काम आटवलं पाहिजे आम्हाला. 25 तारखेने काम आटवलं पाहिजे. 26, 27 गणपती जातील.
आणि गणेश मूर्ती बनवण्यासाठी पीओपी बंद करण्यात आली होती, पण आता तो निर्बंध हटवण्यात आलेला आहे. यावर तुमचं काय मत आहे?
त्यावेळेस जे उशिरा निर्बंध हटवले ना, जानेवारीतच हटवले असते तर आमचे गणपती 1000 गणपती वाढले असते. आमचे 1000 गणपती कमी झाले, त्यामुळे गिऱ्हाईक आमच्यावर नाराज आहे.
आणि या बंदीमुळे तुम्हाला आर्थिक नुकसानास
खूप नुकसान झालं ना. 1000 गणपतीचा विचार कर, 4000 रुपयाचा धरला तरी किती नुकसान झालं एक गणपती.
आणि या वर्षी जे ट्रेंडिंग गणपत्या कोणत्या आहेत, म्हणजे जे लोकांना खूप आवडत आहेत आजकाल?
नाही, आमच्याकडे पारंपरिक जे असतात त्या, आम्ही असे वेगळे काय बनवतो.
आणि दरवर्षी जे तुमच्या इथं मूर्ती घेण्यासाठी येतात त्यांना कोणत्या प्रकारच्या म्हणजे म्हणजे जास्त मूर्त्या देतात?
देता घेता.
Thank you. तुम्ही पाहिलंच असेल की गणेश उत्सव आता काही अवघ्या दिवसांवर आलेला आहे. इथं प्रत्येक मूर्तिकार किंवा मूर्तिकार त्याच्या मूर्ती बनवण्यासाठी किती मेहनत करत आहेत. आपण कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहू शकतो की मूर्तीला कशा प्रकारे ती डिझायनिंग केली जाते, मूर्तीला कशा प्रकारे कलरिंग केला जातो आणि मूर्ती किती ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर एक गणपती बाप्पाची मूर्ती एक समोर अशी बसलेली आहे. ती आपण पाहू शकतो की तिला बनवण्यासाठी किती त्याच्या मागे मेहनत असते ते आपण सगळं पाहू शकतो. आणि पुढच्या अपडेटसाठी तुम्ही पाहत राहा Umang news channel. Cameraman Ayan Syed सोबत मी.